कोथिंबीरी अवघा झाला माझा हरी म्हणणारे संत शिरोमणी सावता महाराज. सगळ्या संतांनी नामात देव सांगितलाय, सावता माळ्यांनी कामात देव सांगितलेलं आहे. सगळे संत पंढरपूरला जातात, महाराष्ट्रात असा एकमेव संत आहे की ज्या संतांना भेटण्यासाठी पांडुरंग आरणला येतात. त्यांची जी संजीवन समाधी आहे त्या संजीवन समाधीच्या पावनभूमीमध्ये आमचं गाव आहे आणि त्या ठिकाणी आपली आंब्याची बाग आहे. आणि ही बाग डिसेंबर 2018 साली लावली. सुरुवातीला 14 बाय 6 वरची 2000 झाडं लावली. त्याच्यानंतर त्याच्यात आपण काम करत राहिलो. मी स्वतः आंब्याची कलमं करतोय, ज्याला आपण ग्राफ्टिंग म्हणू. आत्ताच मगाशी सुरुवातीच्या ह्याच्यात सत्रात आपण ते 2 किलोचा आणि 3 किलोचा शरद आंबा नाव ठेवलं आहे. 3 किलोचं 1992 साली ज्या शरद पवार साहेबांनी मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा फळबाग लागवड योजना आणली आणि त्या फळबाग लागवड योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातला शेतकरी ज्याचा कणा मोडला होता तो कणा सरळ करण्याचं काम त्या माध्यमातून झालेलं आहे. आज महाराष्ट्रातले हजारो शेतकरी वेगवेगळ्या फळबागा लावत आहेत, जे शेतीमध्ये काम करतायत, त्यांचं हे प्रेरणास्थान, स्फूर्तिस्थान होतं. राजकारणाचा विषय अजिबात नाही, पण त्यातून कुठंतरी उतराई व्हायचं म्हणून आपण त्या आंब्याचं नाव शरद आंबा ठेवलंय. त्याचं एक गणित सांगतो. म्हणजे माझ्याकडं 4 मातृवृक्ष आहेत शरद आंब्याचे. गेल्या वर्षी म्हणजे आमच्या बागेला 4 वर्ष झाली होती. गेल्या वर्षी तिसऱ्या वर्षी मला 10 फळं मिळाली एका झाडाला, आणि गेल्या वर्षी चौथ्या वर्षी 70 आंबे निघाले त्याचे. 3 किलो गुणिले 70, 210 किलो आंबा, म्हणजे एका झाडाचं प्रोडक्शन 210 किलो झालं. गुणिले 250 रुपये किलोनं आमचा आंबा गेला. अर्थतज्ञ बरेच जण आहेत, गुणाकार करा. 52,200 रुपये एका झाडाचं उत्पन्न झालं. गुणिले एका एकरामध्ये मी 1000 झाडं लावलेली आहेत. 52,200 गुणिले 1000 गुणाकार करा, तुमच्यातल्यानीच उत्तर द्या, उत्पन्न एका एकराचं किती झालं सांगा. 5 कोटी 20 लाख रुपये एका एकरातलं उत्पन्न झालंय. मी पहिल्यापासून आपली ऑर्गॅनिक शेती आहे, त्याच्यामध्ये 3 वर्षापासून होमिओपॅथीमध्ये मी काम करतोय. देशातला एकमेव शेतकरी, पहिला शेतकरी असा आहे ज्यानं शेतीमध्ये होमिओपॅथी औषधाचा वापर केला आणि त्याच्या माध्यमातून आपलं काम चाललंय. आपण हे काम करत असताना फक्त पारंपरिक शेतकरी आहे अशा हिशोबानं नाही केलं, ह्याची निरीक्षणं माझ्याकडं आहेत, ह्याचं मी पेटंट घेतलं, ह्याच्या सगळ्या टेस्ट केल्या. आपल्या आशिया खंडातली सगळ्यात मोठी लॅब जी आहे ती कर्नाटक ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी रायचूरला आहे. 6,000 कोटीची ती लॅब आहे. त्या लॅबमध्ये माझा आंबा पाठवला, जो शरद आहे, केशर आहे, सावता आहे, सगळ्यांची सॅम्पल पाठवली. तर त्या ठिकाणी 111 टेस्ट घेतल्या. 111 टेस्ट रेसिड्यू फ्री येणारा लॅब सुरू झाल्यापासूनचा पहिला शेतकरी आहे मोकल साहेब. तसं आपल्याला सर्टिफिकेट मिळालेलं आहे आणि त्यामुळं किमान 5-25 एक्सपोर्टर आपल्याकडे आले, पण आम्ही तो आंबा एक्सपोर्टला दिला नाही. तो आंबा मी सोलापूरच्या मार्केटमध्ये शेतकरी ते ग्राहक अशा पद्धतीनं संकल्पना केली आणि आमच्या आंब्याला सोलापूरकरांनी 250 रुपये किलोचा रेट दिला. आणि आजही इतका त्या आंब्याला मागणी आहे. वास्तविक हे जे आंबे आम्ही 2 किलोचा असेल, 3 किलोचा असेल, हा पल्पसाठी आंबा आपण तयार केलेला आहे, पण खाण्याला इतकाच गोडी आहे. फक्त त्याची सॅकरीनचं, जसं पल्प जास्त असेल सॅकरीनचं प्रमाण थोडंसं कमी आहे. म्हणजे केशरचा पश्चिम महाराष्ट्रात हापूस कमी आहे आमच्याकडं, पण केशर जो आहे तो इतका चांगला आहे की ज्याला म्हणतो गेल्या वर्षी 7, 8, 9ला जुलैला 23मध्ये दिल्लीला आपल्याला मँगो फेस्टिवलला बोलवलं होतं. दिल्लीमध्ये दरवर्षी दिल्ली सरकारच्या वतीनं टुरिझम डिपार्टमेंट आहे, त्यांच्या वतीनं तो आंबा महोत्सव भरवला जातो. 27 विद्यापीठं त्यात होती, संशोधन करणारी सगळे होते. एकमेव शेतकरी मी महाराष्ट्रातला होतो. त्याच्यामध्ये पहिला नंबर आपल्या आंब्याला मिळाला. त्याची टेस्ट असेल, त्याची गोडी असेल, त्याचं वजन असेल. आज आपल्याला मुंबईमधून खूप लोकांचं इन्व्हिटेशन आहे. इथं आंबा महोत्सव भरवतात, खूप लोक भरवतात, त्याच्यामध्ये आम्हाला बोलवत आहेत. आता वय 70 आहे, तब्येत म्हणावीशी साथ देत नाही, माझी अँजिओप्लास्टी झालेली आहे, त्यामुळं मी जास्त दगदग करत नाही. तरी पण ह्या वर्षी आम्ही किमान 25,000 कलमं आपण तयार केलेली आहेत त्याची, शरदची आणि सावताची. केशर मेन व्हरायटी आहे आमची आणि त्या माध्यमातनं शेतकऱ्यांना आम्ही एकच म्हणतो की आत्महत्येचा विचार सोडून द्या, बी पॉझिटिव्ह, सकारात्मकतेनं तुम्ही बघा. अलीकडं रोजगाराच्या संधी कमी झालेल्या आहेत, तरुण ह्या वेगळ्या सामाजिक व्यवस्थेचा बळी ठरत आहेत, राजकीय क्षेत्रानं तरुणाई बिघडवलेली आहे. कुठंतरी आपण हा जो आमचा प्रयोग आहे तो कदाचित महाराष्ट्राच्या आत्महत्या मुक्त करण्याचा रस्ता आमच्या सावता महाराज आंबा बागेतून जाईल, हा विश्वास आणि खात्री आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे, एक वेळ आमच्या अरणला सावता महाराजांचं दर्शन घ्या, आमची बाग बघा, जिथं प्यायला पाणी नाही, माळावर ज्याला दगडात आपण म्हणतो, वेड्यात काढलं होतं आम्हाला ही बाग लावत असताना मोकल साहेब, हे काय माणूस आहे, काय करायला लागला इथं. पण आज अमेरिकेतले शेतकरी आपल्याकडे आले, थायलंडचे आले, डेन्मार्कचे आले, दिल्ली विद्यापीठाचे, हिसार विद्यापीठाचे, पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे लोक आले, राहुरी कृषी विद्यापीठाचे डीन आले होते, शरद पवार साहेब पहिल्या आंब्याच्या पेटीचं उद्घाटन 24/4/24ला आपल्या तिथं पेटीचं अनावरण केलं त्यांनी आणि तिथून आमचा आंबा विक्रीला सुरू झाला होता. धन्यवाद.
आता आपण श्रीरामकृष्ण सरांचा सन्मान करणार आहोत, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन.
फोन करता हूँ चल बाद में.
आंबा उत्पादक संघाचे अध्यक्ष चंद्रकांत मोकल यांच्या हस्ते श्री श्रीरामकृष्णन यांचा सन्मान होतो आहे. जोरदार टाळ्या. मुळात एक शेतकरी परिषद नॅशनल स्टॉक एक्सचेंज सारख्या या अत्यंत महत्त्वाच्या अशा संस्थेच्या ऑडिटोरियममध्ये होते आहे, हे एक मोठं यश महाराष्ट्रातील शेतकरी चळवळीचं आहे आणि त्याचं महत्त्वाचं श्रेय श्री चंद्रकांत मोकल सरांना जातं. आता मी कृष्ण सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं.
बहुत बहुत धन्यवाद। आज आप सब आए यहाँ पे हमारे ऑडिटोरियम में और ये अच्छा कार्य है। मुझे भी ये सुनते हुए बहुत अच्छा लगा कि प्रगति कर रहे हैं हम आम के उत्पादन में, और न केवल आम के उत्पादन में पर सारा सारा जो भी हम कर सकते हैं अच्छी तरह से अभी ऐसे ही करें और आगे बढ़ें। हमारी शुभकामनाएं आपके साथ हमेशा हैं। बहुत बहुत धन्यवाद।
आता कृष्णन सरांच्या हस्ते आपल्या म्हणजे मोकल सरांसोबत असलेल्या सर्व कार्यकर्त्यांचा त्यांचं मनोधैर्य वाढावं, उत्तेजन त्यांना द्यावं आणि त्यांच्यातूनही उत्तम शेतकरी व्यावसायिक घडावेत, हाच एक त्यामागचा <clears throat> उद्देश आहे. तर अर्थातच सर्वप्रथम मगासपासून सर ज्यांचं नाव घेऊन त्यांना सन्मानित करत आहेत अशा प्रतिभा कारेकर मॅडम यांना मी विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती यायचं आहे आणि त्यांचा सन्मान स्वीकारायचा आहे. यानंतर शालिनी गायकवाड मॅडम, शालिनी गायकवाड मॅडम, हा मी नाव घेतो एका मागून. हो हो सर, नक्की. संगीता देशपांडे मॅडम, संगीता देशपांडे मॅडम. त्यानंतर सुषमा शहा मॅडम, संगीता देशपांडे, सुषमा शहा, त्यानंतर प्रतिभा भरड, साईश कारेकर, सुषमा शहा, प्रतिभा भरड मॅडम बहुतेक बाहेर आहेत, आल्या. हां, प्रतिभा भरड मॅडम. त्यानंतर साईश कारेकर, त्यानंतर विठ्ठल सूर्यवंशी, साईश कारेकर, एक तरुण शेतकरी आणि उद्योजक. खरोखरच आपल्या देशाचा तरुण बदलतोय आणि नेहमीच्या वाटा न पाहता शेती या विषयामध्ये देखील आपलं करिअर करू पाहतोय, हे खरोखरच एक आशादायी चित्र आहे. प्रतिभा बरड मॅडम, पाण्यावरची शेती हा त्यांचा व्यवसाय आहे आणि चक्क तो मुंबईत त्या करत आहेत, हा त्यातला एक सर्वात मोठा भाग. साईश कारेकर, त्यानंतर विठ्ठल सूर्यवंशी, सविता कणसे, सविता कणसे, त्यानंतर संगीता पिंगळे मॅडम. मी नावं घेतो, त्यांनी जरा लवकरात लवकर यायचं. जागृती माने, सविता फणसे, संगीता पिंगळे, जागृती माने, संगीता पिंगळे,
फोटो काढायला एकत्र घेऊ. सुषमा मॅडमला
जागृती माने, यानंतर कल्पना शिंदे,
एकत्र फोटो काढायला सांगितले की आजी मत चलो सामने बैठो, अभी ग्रुप फोटो बोलाया. ताई खाली जावा, ग्रुप फोटो खाली बसा.
कल्पना शिंदे मॅडम,
कल्पना शिंदे
हा या सविता कणसे मॅडमचे,
तिथेच बसा, ग्रुप फोटो.
हा सरोज कणसे, हा
विठ्ठल भाऊ कुठे गेले? विठ्ठल भाऊ ग्रुप फोटो सांगा.
सरोज कणसे, हा तेच, जागृती माने, कल्पना शिंदे झालं ना, सॉरी, पूजा पाटील, पूजा पाटील, आजिमा मेमन, सुरेखा बामणे, साधना निकम,
साधना निकम
अजिमा मेमन, सुरेखा बामणे,
भैया सुरेखा
त्यानंतर साधना निकम, पूजा पाटील मॅडम,
पूजा पाटील शेतकरी.
पूजा पाटील यांचे भाऊ आलेले आहेत. तर पूजा पाटील यांचे भाऊ आलेले आहेत ना? साधना सुरेखा बामणे आहेत. साधना निकम, साधना निकम, राणी फराटे, सुरेखा बामणे, राणी फराटे, महेश हा आणि सिया कारेकर, सिया कारेकर. झाले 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 सर. राणी फराटे आणि महेश कोळी. I I
हे जा, जा जा जा, म्हणजे तू बी वरती.
कृपया लवकर स्टेजवरती या, आपल्याला कार्यक्रम वेळेत संपवायचा आहे. राणी फराटे आलेले आहेत का? झाले ते सगळे. संध्या पाटील मॅडम, आशा पालवे आले असेल का त्यांचे रिलेटिव्ह कोणी आले असेल तर कृपया स्टेजवरती यायचं आहे. आशा पालवे. झालं, ठीक आहे. सर्व झालं. आपल्या कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी जो पुरस्कार वितरण सोहळा घेतला तोही झालेला आहे. आपला कार्यक्रम आता इथे संपन्न होत आहे अशी मी इथे घोषणा करतो. आता म्हणजे कार्यक्रम सांगता झालेली आहे, तरी ज्यांची काही अजून कोणाचे रिफ्रेशमेंट द्यायचे घ्यायचे राहून गेले असेल त्यांनी करून घ्यायचं आहे. ओके, ठीक आहे. कार्यक्रमाची सांगता झालेली आहे. बाहेर पुन्हा थोड्या वेळाने हायटीची व्यवस्था केलेली आहे. मला वाटतं सर्व महिलांना एक ग्रुप फोटो घ्यायचा आहे, तर कृपया एक ग्रुप फोटो घ्यावा. ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाला आहे त्यांनी एक ग्रुप फोटोसाठी यायचं आहे आणि आपला कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
काय करू?
काढा ना सगळ्यांबरोबर तुम्ही पण. तुम्हाला मिळाला ना पुरस्कार?
बस करू.
लाल टोपीवाल्यांचा काढायचा आहे ना, मग जा तुम्ही जाऊन काढा.
चलो.